ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. बोल रेणुका माते की जय.
22 सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा आहे. बघा, आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं आणि अखंड दिवा हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेने लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावं त्या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत. अखंड दिवा कोण लावू शकतो, तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. ताई मी विधवा आहे, तुम्ही सेवा करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, तुम्ही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळीकडनं तुम्ही अखंड दिवा लावून घ्या. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर मग तुम्ही तो दिवा, तुम्ही ती सेवा करू शकता. बघा, अखंड दिवा का लावायचा असतो? ह्या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ज्या काही सकारात्मक लहरी आहे त्या वायुमंडलद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे ते अखंड दिवा करत असतो. बघा, बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावला असेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर घटस्थापनेच्याच समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर देवीचा एक फोटो छानपैकी ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही जो काही अखंड दिवा आहे तो तुम्ही लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहे ज्याचं पालन करायचं आहे आणि मेन म्हणजे सगळ्यात आधी, ताई माझा दिवा शांत झाला. शांत झाला म्हणजे काय, माझा दिवा विझला. मग अशा वेळेस घाबरायचं नाही. कधी चुकून न चुकून जर अशी घटना घडली तर अजिबात घाबरायचं नाही. अखंड दिवा विझला मग काहीतरी वाईट होणार आहे असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे. तर आधी आपण बघूया की आपल्या घरात आपण अखंड दिवा कसा.
ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलन करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यावी. त्याच्यावर एखादा चौरंग अंथरावा आणि लाल वस्त्र अंथरू शकता, नाहीतर डायरेक्ट ताटली ठेवली तरी चालेल. बघा, अखंड दिवा प्रज्वलन करण्यासाठी आधी संकल्प करावा. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असेल तर तुम्ही घटस्थापनेच्याच वेळेस संकल्प करावा, पण प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही संकल्प करावा. संकल्प कसा करावा, तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा ठेवावी, फूल ठेवावं आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे.
त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलावं आणि आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात 9 दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडनं ही सेवा करून घे, असा संकल्प करावा. पाणी सोडून द्यावं. परत पळीभर पाणी उजव्या हातावर टाकावं आणि ते जे संकल्पनाचं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. बघा, जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्याच्याबरोबर एखादा चौरंग वगैरे तुम्ही अंथरू शकता. त्याच्यानंतर एक ताट घ्यावं. आता ताट का घ्यावं बघा, अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो आणि कधी कधी काजळी वगैरे येते ना, मग त्याच्यासाठी मोठं ताट वगैरे असणं गरजेचं आहे, कारण थोडंफार तेलही सांडतं. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्ही डिश घ्या, नाहीतर मग तुम्ही फक्त चौरंगावर डायरेक्ट तुम्ही लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरही तुम्हाला अष्टदल कमल काढायचं आहे. मग तुम्ही एका डिशवरही काढू शकता, नाहीतर मग तुम्ही जो काही खाली लाल वस्त्र अंथरला आहे ना तिथेही तुम्ही काढू शकता. कारण काय होतं, आपण जेव्हा आहे ना डिशवर अष्टदल कमल काढतो तर मग ते थोडंसं तेल पाझरतं आणि आपले जे काही तांदूळ आहे ना तर ते थोडेसे तेलकट होतात. मग त्याच्यापेक्षा तुम्ही खाली फक्त लाल वस्त्रावर अष्टदल कमल काढू शकता, त्याच्यावर डिश ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही वात ठेवू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर होईल तसं. आता हे जे काही अष्टदल कमल काढलं आहे हे तुम्ही कुंकवाने पण काढू शकता, नाहीतर तुम्ही तांदळाने पण काढू शकता. तुम्हाला जर अष्टदल कमल काढणं शक्य नाही होत तर तांदळाची रास अंथरवावी, गोल मंडल करावा तांदळाच्या राशीला आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करावं. आता इथे बघा, मी अष्टदल कमल काढून घेतला आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण केलं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जो काही तांदळाची रास ठेवणार आहोत ना, मग ती तुम्ही लाल आणि पिवळी नाहीतर फक्त लाल जरी तुम्ही केली, म्हणजे सुरुवातीला जे काही तांदूळ आहे ना ते तुम्ही लाल केले आणि त्याचं जरी अष्टदल कमल काढलं तरी हरकत नाही. ही सगळी कृती करत असताना अर्थात तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजप करावा. कारण तुम्ही जी काही सेवा करत आहात ना ती आई भगवतीपर्यंत जातेच. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं.
सुरुवातीच्या काळी प्रत्येकजण कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हतं. दिवा घेताना तुम्ही कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पणती लावली तरी चालेल, फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. 9 दिवस तो दिवा आपला पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित तेल त्याच्यात भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापर करायचा आणि आजही ती परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो किंवा त्याच्या पद्धतीने जो पत्राचा दिवा असतो तर तो सुद्धा वापरता. आता नवीन पद्धत आलेली आहे, कोणी चांदीचा वापरतं, कोणी तांब्याचा वापरतं.
कोणी ब्रासचा वापरतं. तुमच्याकडे जो दिवा आहे तो तुम्ही घ्या. कोणी काहीतरी घेतलं म्हणून तो दिवा आपण घ्यायचा असं अजिबात नाही आहे. फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे व्यवस्थित, यथाशक्ती यथाभक्ती. आता मी दरवर्षी आमच्या घरात हा दगडी दिवा लावला जातो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई हा दगडी दिवा कुठे मिळेल, तर हा खूप जुना आहे, माझ्या घरी आहे तो, म्हणजे सासूबाईंनी दिला आहे, तर मी तोच लावते. तुमच्याकडे जो दिवा असेल तो तुम्ही लावू शकता. आता दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेने यावी याच्या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. वात घेताना 1.25 हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं आधीच्या काळी की आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे पण नाही आहे. विकत तुम्हाला 1.25 हात वात मिळून जाईल. वात घेताना 2 वाती मिळून एक वात करायची असते. आता 1.25 हात म्हणजे किती, तर आपला ह्या पद्धतीने असा हात असतो, तर हा संपूर्ण हात इथपर्यंत तुम्हाला वात घ्यायची आहे आणि थोडीशी वरती. आता इतकी वात का, तर अर्थात 9 दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एवढी तर खरी वात लागत नाही 1.25 हाताची, कारण त्याच्या आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहते, पण तरी सुद्धा कमी नको पडायला म्हणून आपल्याला 1.25 हात मीटरची एवढी अशी तुम्हाला वात घ्यायची आहे. आता वात घेताना 2 वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे, म्हणून मी पण इथे 2 वाती तयार करून घेतली आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो. कलावा आता तर काही काही ठिकाणी कलावा वापरायची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं नाही, कारण जर त्याच्यामध्ये थोडं जरी थोडं पण दुसरा कापड मिक्स केला असेल तर त्या कलावाला काही आपल्याला अर्थ राहणार नाही आणि कापूसही तेवढा व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आधीच्याच बायका घरात वात बनवायची, पण आजकाल इतका वेळ कोणाकडे नाही आहे, आपण डायरेक्ट विकतच आणतो. आता बघा मी इथे अशी वात बनवून घेतलेली आहे. वात थोडीशी अजून छोटी करते, पण मी तुम्हाला दाखवायला 2 वाती घेतली आहे. 2 वातच तुम्हाला घ्यायची आहे, एक वात करून तुम्हाला दिवा लावायचा नाही आहे. तर बघा ही अशी वात तयार झालेली आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो, त्याचं कारण काय आहे, का तो दिवा लावला गेला असेल? खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती, श्री सुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत, त्याच्यासाठी अखंड दिवा लावलेलं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या देवाकडे ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण अखंड दिवा लावायचा का? तर हो, तरी सुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असतात. म्हणूनच आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. आपण बघा कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची आहे. दीप प्रज्वलन करूनच अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. तर आता मी ही संपूर्ण वात याच्यामध्ये टाकून घेते. आता बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, ताई तेल कुठलं वापरावं? तर आपल्याला तिळचं तेल वापरायचं आहे. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो माहिती आहे, पण देवासाठी तिळीचं तेलच वापरावं. तिळीचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर दिवा लावताना हा तिळीच्या तेलाचाच दिवा लावावा. भले तुम्ही तुपाची, आपण जेव्हा दिवाची आरती करत असतो तेव्हा तुपाचा दिवा लावत असतो, तूप हे शुद्ध गाईचंच तूप असावं, पण अखंड दिवा आपण जेव्हा लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा. अगदी तुमच्याकडे जर तिळीचं तेल नाहीच मिळालं, काही तुम्हाला शक्यच नाही झालं, तर घरातलं जे साधं तेल आहे ते वापरलं तरी हरकत नाही. आणि तिळीचा तेलाचा दिवा लावायचा एक असा फायदा आहे असं म्हटलं जातं. जर तुमच्यावर शनी महाराजांची विकट वृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रात अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळीच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची विकट वृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपा सुद्धा राहते. आता बघा, इथे मी दिवा लावून घेते. बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई हा जो दिवा आहे याची वात कुठे करायची? बघा, जिथे तुम्ही घटस्थापना करत आहात त्याच्या समोर, देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटवल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता बऱ्याच वेळा आपल्या मनात एक संभ्रम असतो की ताई हा दिवा कधी काजळी आपल्याला काढायची असते आणि अर्थात तुम्ही कितीही काळजी घ्या, काजळी येणार असते, आपल्या हातात नाहीये. ही काजळी सुद्धा काढायची एक पद्धत असते. आणि दिवा विझला तर प्रचंड भीती वाटते, आपल्याला वाटतं की अरे बापरे आता दिवा विझला मग काय करायचं. तर लक्षात घ्या, दिवा जरी विझला, देव न करून अशी वेळ नको येऊ की दिवा विझला की आपल्या घरातला दिवा विझला आणि जरी विझला तरी पण देवीची माफी मागायची, क्षमा याचना करायची, परत दिवा लावायचा.
बऱ्याच वेळा असं होतं की अखंड दिवा ना शांत होतो. मग अशा वेळेस त्या अखंड दिव्यामध्ये जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावणार त्याच क्षणात त्या अखंड दिव्यामध्ये ना भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि जेव्हा तो भीमसेनी कापूर त्या तेलामध्ये वितळून जाईल तेव्हा लगेच दुसरा कापूर टाकायचा आहे. याचं कारण सांगते, भीमसेनी कापूर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा त्या तेलामध्ये सुद्धा ऑक्सिजन लेवल चांगला असतो आणि दिवा आपला खूप कमी प्रमाणात शांत होतो, किंबहुना तो शांतच होत नाही. म्हणून काजळी वारंवार काढणे, भीमसेनी कापूर त्याच्यात टाकणे, एक वडी टाकली ते मेल्ट झाली की लगेच दुसरी टाकायची आणि भरपूर तेल टाकायचं. या पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली ना तर अखंड दिवा कधीही शांत होणार नाही आणि जरी तो झाला तरी मनात काहीच आणायचं नाही.
बघा, इथे मी दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून त्याची सुद्धा पूजा करायची आहे.
आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा नका करू, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, तो तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र म्हणायचा आणि म्हणजे आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याला फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते, तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जरा मोठं ताट घ्या. ताट मोठं घ्यायचं कारण एक सांगते, जेव्हा आपण काजळी काढत असतो तर ती काजळी अर्थात खाली जाते आणि मग इकडे तिकडे आपली पण धांदळ उडते की आपली काजळी आली आहे आणि आपण काढतो, मग तिकडे तिकडे जाते आणि अर्थात तिथे घटस्थापना राहते. मग आपल्याला ही भीती वाटते की दुसरीकडे कुठे त्या काजळीचा स्पर्श नको व्हायला किंवा इकडे तिकडे ती काजळी जायला नको, म्हणून आपल्याला व्यवस्थित मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता अखंड दिवा लावल्यावर दिवा जरी विझला तरी घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, अखंड दिवा लावून घराबाहेर जायचं नाही. घराबाहेर जायचं नाही याचा अर्थ कामाला जायचं नाही असं नाही. तुम्ही सकाळी उठल्यावर आपण जेव्हा देवीची आरती करत असतो तेव्हा अर्थात आपण उठल्या उठल्या देवाकडे जेव्हा जातो तेव्हा आपण बघत असतो की दिवा चालू आहे की नाही, दिवा व्यवस्थित तेवत आहे की नाही. त्याच पद्धतीने बाहेर जाताना सुद्धा जर काजळी असेल तर ती काढून घ्या, दिव्यामध्ये भरपूर तेल टाका आणि जर आपल्याला बघा तो जो आपण कापूर टाकलेला आहे तर त्याच्यातून सुद्धा जर तो कापूर संपला असेल, जर तो मेल्ट झाला असेल तरी आपल्याला समजतं की बुवा तो कापूर संपलेला आहे. मग नंतर तुम्ही परत त्याच्यामध्ये एक कापूर टाकू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, काजळी 100% येणार. जरी दिवा शांत झाला, शांत होणे म्हणजे काय की जरी दिवा समजा देव न करून जर दिवा विझला तरी पण माफी मागायची आणि परत तुम्ही दीप प्रज्वलन करायचं. पण शक्यतो दिवा विझत नाही जर तुम्ही त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर. आता ती कशी घ्यायची ते पण तुम्हाला सांगते. बघा कधी कधी काय होतं ना की आता मला बाहेर जायचं आहे किंवा रात्री देवीची आपण जेव्हा झोपतो तेव्हा अर्थात देवीची प्रार्थना करत असतो, देवीला प्रार्थना करत असतो, आपल्याला देवीचं दर्शन घेतल्यावरच आपण बघायचं की दिव्यामध्ये तेल आहे की नाही. सकाळी उठल्यावर पण बघायचं दिव्यामध्ये तेल आहे की नाही, काजळी आलेली आहे का. आणि हो, शास्त्रात सुद्धा असं सांगितलं आहे की जेव्हा आपल्या दिव्यात फूल तयार होतो किंवा कधी कधी चंद्रकोर दिसते, बऱ्याच महिलांना आपण जशी जशी सेवा करतो त्या त्या पद्धतीने आपल्याला अनुभव आलेले असतात. जरी तुम्हाला त्याच्यात फूल तयार झालं, काहीही तयार होऊ, तरी सुद्धा ती काजळी तुम्हाला काढणं महत्त्वाचं आहे. आता जर खूप काजळी आलेली आहे, आपल्याला नाही शक्य होत काढता, जरी आपण कितीही ट्रिक वापरली तरी सुद्धा, तर त्याच्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता. आपल्या घरात दुसरा जो दिवा असेल ह्या दिव्याने तो दुसरा दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे. छोटीशी निरंजन असेल किंवा समई असेल किंवा छोटासा दिवा असेल तो त्याच्यामध्ये तुम्हाला छोटीशी अशी कापसाची वात तयार करायची, त्याने हा दिवा प्रज्वलित करायचा. मग याची संपूर्ण काजळी काढायची. जरी हा दिवा शांत झाला काजळी काढताना, समजा जर हा दिवा शांत झाला, शांत होणे म्हणजे काय की जरी दिवा विझला काजळी काढताना तरी घाबरू नका, कारण ह्याच ज्योतने आपण दुसरा दिवा पेटवलेला आहे. मग काय करायचं, याची संपूर्ण काजळी काढून घ्यायची. त्याच्या आधी एक दिवा आपण पेटवून घ्यायचा, संपूर्ण काजळी काढली, ती जागा स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर आपण तो दिवा तो जो काही दिवा पेटवला आहे त्याने परत हा दिवा पेटवायचा आणि मग नंतर तुम्ही तो जो छोटा दिवा आहे तो शांत झाला तरी हरकत नाही. म्हणजेच काय, ह्याच दिव्याने आपल्याला छोटासा दिवा पेटवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर परत त्याच दिव्याने आपल्याला मोठा दिवा पेटवायचा. असंही तुम्ही करू शकता. घाबरायचं अजिबात नाही, देव कोणाचंही वाईट करत नाही. अखंड दिवा जरी शांत झाला तर तरी सुद्धा घाबरू नका. आता बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई दिव्याची दिशा कुठल्या साईडने करायची. खरं सांगायला गेलं तर जिथे घटस्थापना आहे त्याच्या समोरच तुम्हाला दिव्याची वात करायची असते. म्हणजे अगदी आता माझी समोर इथे घटस्थापना आहे तर त्याची बाजू म्हणजे माझ्या दिव्याची दिशा ही घटस्थापनेकडे जिथे तुम्ही केलेली आहे तिथे तुम्हाला करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आता काही जणांकडे असा गोल दिवा असतो की ज्याची वात डायरेक्ट वरती जाते, म्हणजे वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं का त्या दिशेची वात, म्हणजे जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याची वात जर वरती असली, वरच्या दिशेने असली तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्ती होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे वात केली तर तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याची दिशा कुठे असावी ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध तुम्ही तुमच्या घटस्थापनेच्या मधोमध जरी हा दिवा ठेवला तरी हरकत नाही. पण तुम्हाला वाटतं आहे की बुवा आता बघा, देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. परत एकदा सांगते, देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो, देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. आणि नाही तुम्हाला काही समजत तर डायरेक्ट तुम्ही मधोमध घटस्थापनेच्या मधोमध हा दिवा ठेवला तरी चालेल.
आता समजा ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्यांकडनं, मग पुरुष असेल म्हणजे तुमच्या घरातले कोणी दीर असेल, तुमचा नवरा असेल, सासू सासरे असेल, त्यांच्याकडनं ती काजळी काढून घ्या. लहान मुलांना सांगू नका, कारण काय होतं ना, त्यांना त्या गोष्टी माहितीच नाही आहे. मग त्यांच्याकडनं उगाचच तो दिवा अजून शांत झाला तर. आणि लक्षात घ्या की काही गोष्टी अवाधानाने
जर समजा दिवा शांत झाला तर देवीला माफी मागावी, तीनदा माफी मागावी आणि सांगावं की देवी, काही अवाधानाने माझ्याकडनं जर दिवा शांत झाला आहे तर मी माफी मागते. मग माफी मागायची आणि मग परत नंतर तुम्ही तो दीप प्रज्वलन करू शकता. आणि ना खरं सांगू का, शक्यतो काय होतं ना, आपण जिथे घटस्थापना करणार आहात, आता आधीच्या काळी घरं छोटे होते, बऱ्याच घरात ना घटस्थापना केली की पडदा वगैरे लावायचे. आणि तुमच्याकडे जर असं छोटंसं घर असेल तर तुम्ही सुद्धा पडदा लावू शकता, पण ना जोरात फॅन करू नका. एक तर जोरात फॅन केला की दिवा लवकर शांत होण्याचे चान्सेस असतात. तुम्ही ज्या घरात घटस्थापना करणार आहात तिथल्या खिडक्या जर जास्त काळ उघड्या ठेवू नका. आपल्याला समजतं की वारं आहे, तर आपल्याला समजतं की वारं आहे, वादळ आहे, मग अशा वेळेस सुद्धा तो लवकर दिवा शांत होतो. म्हणून खिडक्यांना जास्त काळ उघडी राहणार नाही याची काळजी घ्या. अर्थात जिथे घटस्थापना होणार आहे तिकडे थोडा वेळ तरी आपण खिडकी उघडतो की जेणेकरून जे घट आहे, जे धन आहे, तर त्याला सुद्धा थोडंसं सूर्यप्रकाश किंवा हवा लागली पाहिजे, पण याच्यामुळे दिवा शांत होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि आजकाल तर असे दिवे आलेले आहेत की ज्याच्यावर तुम्ही काचेचं झाकण वगैरे ठेवू शकता, म्हणजे ते सुद्धा एक प्रोटेक्शन असतं. आणि मेन म्हणजे फक्त जरी तुम्ही जे काही तुम्हाला भीमसेनी कापूर सांगितला आहे तो दिव्यात टाकला आणि जर आपल्याला कळालं की तो दिव्यामध्ये विरघळला आहे, लगेच दुसरा टाकू शकता. अगदी 4-5 तुम्हाला ते कापूर लागेल तरी सुद्धा दिवा विझणार नाही. आणि अगदी झालंच, कधी नवत होतं असं आपल्याकडनं की बुवा झालं आहे किंवा तो तुम्ही अचानक बाहेर गेले आणि तुम्ही दिव्याकडे बघितलंच नाही, मग अशा वेळेस फक्त माफी मागायची, आधी अजिबात काही मनात आणायचं नाही. जरी तो शांत झाला तरी माफी मागायची आणि हे करायचं. पण आहे ना, आधीच तुम्हाला सांगते, रात्री झोपण्याच्या आधी दिव्याकडेची काळजी घ्यावी. सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यावर जेव्हा तुम्ही आपण देवीची आरती करतो तेव्हा भरभरून तेल टाकावं. आणि अगदीच तुम्हाला बाहेर जायची वेळ आली तर बाहेर जाण्याच्या आधी दिव्याकडे लक्ष ठेवावं, तेल टाकावं. जर काजळी आली असेल तर भरपूर, कारण खूप काजळी येते ना, मग अशा वेळेस सुद्धा आपली धांदळ उडते. मग जेव्हा खूप काजळी येते तेव्हा सुद्धा तुम्ही व्यवस्थित ती काजळी काढून घ्यायची. आपण जर काळजी घेतली तर दिवा अजिबात शांत होत नाही. आणि अगदी झालाच तर काळजी करू नका, ठीक आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.